वटपौर्णिमा एक पवित्र नातं, एक अतूट श्रद्धा. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मात पतीपत्नीचं नातं हे अत्यंत पवित्र मानलं जातं. लग्नाच्या वेळी घेतले जाणारे अग्नीचे 7 फेरे हे पतीपत्नीला 7 जन्मांसाठी एका पवित्र बंधनात बांधतात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला देवी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. पतीच्या निधनानंतर सावित्री खूप दुःखी झाली. तिने कठोर तपस्या करून यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. यातूनच हे सिद्ध झाले की सुवासिनीच्या प्रेमात आणि तिच्या मंगळसूत्रात किती शक्ती आहे. म्हणूनच विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. या व्रतामुळे विवाहित जोडप्यावर सावित्री देवीची कृपा कायम राहते. यावर्षी 10 जून 2025 रोजी वटपौर्णिमा आहे. 10 जूनला सकाळी 11:35 वाजता वटपौर्णिमेच्या तिथीला सुरुवात होईल आणि ही तिथी 11 जूनला 1:13 संपेल. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:55 पासून दुपारी 12:51 पर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि देवपूजा करावी. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी छान नटून थटून साज शृंगार करावा. पूजेसाठी लागणारं साहित्य आधीच एकत्र करून ठेवावं. पूजेसाठी लागणारं साहित्य आहे एक कलश भरून पाणी, धूप, दिवा, दिव्यासाठी वात आणि तेल किंवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचं ताट, 5 फळे, शृंगाराचे सामान आणि घरी बनवलेला एखादा गोडाचा नैवेद्याचा पदार्थ आणि वडाला बांधण्यासाठी धागा. सर्वप्रथम वडाला हळद, कुंकू, अक्षता, हार आणि फुले अर्पण करावीत. त्यानंतर कलशातील पाणी वडाला अर्पण करावे. नैवेद्य दाखवावा आणि दिवा लावून धूप अगरबत्ती लावावी. वडाला ओवाळून आरती करावी आणि मनोभावे नमस्कार करावा. सोबत आणलेला धागा वडाला बांधून धाग्यासह वडाभोवती 7 प्रदक्षिणा पूर्ण कराव्यात. अशा पद्धतीने भक्तिभावाने वडाची पूजा केल्यानंतर पूजेसाठी जमलेल्या इतर सुवासिनी बायकांना हळदी कुंकू द्यावं. वाण म्हणून वडाच्या पानावर आंबा, जांभूळ, करवंद, फणसाचे गरे, केळी ठेवून त्यासोबत गहू किंवा तांदूळ त्यांच्या ओटीत घालावं. घरी परतल्यावर आपल्या पतीला ओवाळून त्यांची पूजा करावी आणि त्यांना नमस्कार करावा. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास करावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि या व्रताची सांगता करावी. काही जणी वटपौर्णिमेला निर्जळा उपवास करतात, पण तुम्ही फळं खाऊन किंवा तुमच्याकडे जर उपवासाचे पदार्थ चालत असतील तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊनही उपवास करू शकता. ही होती वटपौर्णिमेच्या व्रताबद्दलची माहिती. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. धन्यवाद.